दक्षिण solapur तालुक्यातील गुंजेगावचं ग्रामदैवत मशीद माँ देवीच्या उरुसाला उत्साहात सुरुवात झाली आहे. मशीद माँ देवीला हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून ओळख आहे. गावातील सर्व जाती धर्मातील बांधव एकत्र येत अतिशय आनंदामध्ये हा urus साजरा करतात. खास उरुसासाठी पुणे मुंबईला स्थायिक झालेले गावकरी आवर्जून हजेरी लावतानाचं चित्र पाहायला मिळतं. दरम्यान उरुसानिमित्त गावातून अतिशय वाजत गाजत देवीची संदल मिरवणूकही काढण्यात आली.